आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा.
एसबीआय bank scheme. एसबीआय बँकेमध्ये खाते असेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी. हा फॉर्म भरा, खात्यात 11,000 रुपये जमा होतील. एसबीआय बँकेमध्ये खाते असेल तर तुमच्यासाठी आनंदाची बातमी. हा फॉर्म भरा, खात्यात 11,000 रुपये जमा होतील. बँक नवीन नियम आला आहे. तुमचं स्टेट बँकेत खातं असल्यास स्टेट बँकेच्या सर्व खातेदारांसाठी एक चांगली बातमी आहे. आपल्या ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी वेळोवेळी अनेक प्रकारच्या योजना आणतात. याचप्रमाणे स्टेट बँक ऑफ इंडियाकडून एक फार मोठी योजना समोर आली आहे. सरकारी बँकांमध्ये स्टेट बँक किंवा इंडिया सरकारी बँकांमध्ये स्टेट बँक ऑफ इंडिया ही सर्वोच्च बँक आहे. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शाखा तुम्हाला सर्वत्र आढळतील. स्टेट बँक ऑफ इंडिया सर्व ग्राहकांसाठी अनेक प्रकारच्या योजना ऑफर करते. लोकांना वित्तविषयक सेवा पुरविल्या जातात. आज बँका त्यांच्या ग्राहकांना अनेक प्रकारच्या वित्तीय सेवा देत आहेत. त्यापैकी सर्वात महत्त्वाची सेवा म्हणजे एसबीआयचे कर्ज. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या अनेक प्रकारच्या योजना आहेत. त्यापैकी एक विशेष योजना म्हणजे आरडी म्हणजेच आवर्ती ठेव योजना. या अंतर्गत तुम्ही दरमहा काही रुपये जमा केल्यास त्यावर बँकेकडून जास्त व्याज दिले जाते आणि शेवटी तुम्हाला अधिकाधिक रक्कम मिळते. आजच्या लेखात आम्ही तुम्हाला स्टेट बँक ऑफ इंडियाच्या आवर्ती ठेव योजनेअंतर्गत दरमहा किती रुपये जमा कराल ते सांगू, जेणेकरून तुम्हाला बँकेकडून शेवटी 11,000 रुपयाचा लाभ मिळेल. तरुणाने मजुराचा त्रास केला कमी. आवर्ती योजनेद्वारे तुम्ही ठराविक रक्कम नियमित अंतराने भरता. ही एक निश्चित बचत योजना आहे, ज्यामध्ये तुम्ही निश्चित वेळेनुसार नियमित पेमेंट करता आणि अंतिम मुदतीपर्यंत बचत रक्कम जमा करता. एसबीआय आरडी योजनेचे काही प्रमुख वैशिष्ट्य. एसबीआय आरडी योजनेतील किमान गुंतवणुकीची रक्कम खूपच कमी आहे, ज्यामुळे प्रत्येक श्रेणीतील लोक यामध्ये गुंतवणूक करू शकतात. ही योजना तुम्हाला आर्थिक स्थिरता प्रदान करते, कारण तुम्हाला नियमित अंतराने गुंतवणूक करण्याची सवय लागणे आवश्यक आहे. एसबीआय आरडी योजनेतील व्याजदर इतर बचत योजनेपेक्षा जास्त आहे, ज्यामुळे तुमच्या बचतीची रक्कम वाढते. रोड स्कीम संपेपर्यंत तुम्हाला गुंतवणुकीत स्थिरता मिळते, ज्यामुळे तुम्हाला बचतीची व्यावसायिकता मिळते. एसबीआय आरडी योजना एक सुरक्षित आणि शक्तिशाली पर्याय आहे, जो तुम्हाला बचतीचे एक चांगले माध्यम प्रदान करतो. याद्वारे तुम्ही तुमच्या भविष्यासाठी स्थिर आणि सुरक्षित गुंतवणूक करू शकता आणि आर्थिक स्थिरता राखू शकता. त्यामुळे तुम्ही तुमच्या भविष्याबद्दल चिंतित असाल आणि सुरक्षित बचतीचे योग्य माध्यम शोधत असाल तर एसबीआय आरडी योजना तुमच्यासाठी एक उत्कृष्ट पर्याय ठरू शकते. वरील तक्त्यामध्ये पाहिल्याप्रमाणे, ज्यामध्ये तुम्ही स्टेट बँक ऑफ इंडियाच्या आवर्ती ठेव योजनेमध्ये तुमच्या खात्यात दरमहा 1000ची रक्कम जमा केल्यास त्यामुळे सुमारे 5 वर्षांनी तुम्ही जमा केलेली रक्कम 60,000 रुपये होईल, ज्यावर बँक तुम्हाला 6.5% व्याज देतील. यामुळे तुम्ही जमा केलेल्या रकमेवर एकूण 10,989 रुपये व्याज मिळेल, म्हणजे तुम्हाला सुमारे 11,000 रुपये नफा मिळत आहे. अशा प्रकारे उद्या बँकांना मिळणारी रक्कम 70,989 रुपये होईल.
चालू आहे. Abhinav College of Medical Research Education and Engineering Management, Solapur या कॉलेजमध्ये विविध कोर्सेसना प्रवेश देणे चालू आहे. महालक्ष्मीनगर, शासकीय ITI कॉलेजच्या पाठीमागे, Vijapur road, Solapur. Mobile number 9850363202.
आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्रपरिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क: मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.